या ठिकाणी उपस्थिती आहे. त्यांचं शब्दसुमनांनी समस्त प्रभाग सहाच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो आणि आणि मी प्राध्यापक डॉक्टर धाराशिव शिराळे आपली रजा घेतो. धन्यवाद.
बाईट घ्यायला या पाच लोक या.
भालचंद्र.
त्यांचं खऱ्या अर्थानं औक्षण लक्ष शुभेच्छा. अशाच प्रकारची यशस्वीता आपल्याला प्राप्त व्हावी आणि भावी जीवनामध्ये अर्थानं नेरलकरपणा घने पेड़ कहते तुम सब, दीप सुलग कर कहता है तुम ऐसी ज्योति जगाओ, भटक रहे जो अंधकार में उनको राह दिखाओ. परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांच्या टाळ्यांतून देऊया. पारिवारिक सोहळ्यासाठी उपस्थित डे टू you.
गंभीर झाला की वाढदिवस का काय बॅनर धडके इकडं. थोडं असं मागे.
हा बरोबर.
समोर लक्ष. Same here. Same here. Hold, hold, hold. Same here.
तर जे भारतीय जनता पार्टीचे जंगमवाडी मंडळाचे अध्यक्ष आहेत, यापूर्वी देखील त्यांनी महापालिकेची एक निवडणूक या वॉर्डातून लढवली, थोड्या मताने ते पराभूत झाले होते. पण तो एक जिद्दी, मेहनती आणि पक्षासाठी सदैव सक्रिय असलेला पदाधिकारी आणि कार्यकर्ता आहे. योगायोगाने त्याचा वाढदिवस आज आहे आणि येत्या काही महिना दीड महिन्यामध्येच महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या वाढदिवसाच्या निमित्ताने मी संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्री आशिष नेरलकर यांना शुभेच्छा व्यक्त करतो की आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत आपण निश्चितच या प्रभागामधून एका चांगलं मताधिक्य घेऊन विजयी व्हावं. गेली पाच वर्ष किंबहुना त्यापेक्षा जास्त तो सातत्याने जनतेच्या संपर्कात आहे. अयोध्ये येथील प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने नांदेडमध्ये जो सगळ्यात मोठा भव्य कार्यक्रम या ठिकाणी झाला, ते आमचे सहकारी मिलिंद देशमुख आणि आशिष नेरलकर या दोघांनी फार सुंदर असं आयोजन त्याचं केलं होतं. त्याच्यामुळे तमाम नागरिक, बंधू भगिनी, युवक युवती आणि वृद्ध ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांसाठी विविध उपक्रमाच्या माध्यमातून जनतेच्या सेवेत तत्पर असणाऱ्या आशिष नेरलकरांना आपल्या माध्यमातून मी अभिष्ट चिंतन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.